हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातील सगळे इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज चतुर्थी असल्यामुळं सकाळी सकाळीच घरातली सगळी क्लिनिंग करून झालेली आहे. म्हणजे सगळं घरातलं जे आहे ना तर ते मी सकाळीच आज आवरून घेतलेलं आहे. तर इथं मला आता देवाऱ्यातल्या देवांची देवपूजा करायची, उंबरठ्याचं पूजन करायचं, तुळशी मातेची पूजा करायची, थोडंसं झाडांनाही पाणी द्यायचं आहे, तिथं तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअरच करणार. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला माझा खरंच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा, शेअरही करा आणि सबस्क्राईबही करा. तर चला मग. तर इथं मला तुळशी मातेची पूजा करायची होती ना, तर त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य सगळं मी काढून घेऊन आली होती. कधी कधी दिवा लावत असते, दररोज तर काही दिवा लावत नसते. सकाळी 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 जर पूजा केली ना साडेआठ नऊ वाजता तर मग लावत असते. थोडा उशीर जर झाला पूजेला तर मग काही लावत नसते. जे आदल्या दिवशी रांगोळ काढलेली असती ना तर ती पूर्ण रांगोळ मी अशा पद्धतीनं भरून घेते. तर इकडे तिकडं तर काही टाकत नसते, पण एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या झाडाच्या याच्यामध्ये टाकून देत असते. कारण देवाच्या समोर तुळशी मातेसमोर काढलेली रांगोळ असते ना, तर मग ती अशी मी भरून घेते आणि एका साईडने टाकून देत असते. इथं तुळशी मातेला पाणी दिलं, त्याच्यानंतर हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा, त्याच्यानंतर एखादं फुलं असलं तर मग फुलं अर्पण करत असते. खूप सारे फुलं निघाले होते आज जास्वंदाला, तर ते सगळे फुलं तोडून घेतलेले. आणि आज चतुर्थी पण असल्यामुळं गणपती बाप्पालाही खूप म्हणजे जास्वंदाचं फुल आवडतं. इथं धूप दीप ओवाळून घेतला आणि लगेच मग रांगोळ टाकून दिलेले. तर इथं मी तुम्हाला झटपट अशी रांगोळ शेअर करते. असे गोल गोल टिपके दिले आणि अशा पद्धतीनं आपण स्वस्तिक कसं काढतो सेम त्या पद्धतीनं अशी ही रांगोळ काढून घेतलेली. खूप इझी म्हणजे सोप्या पद्धतीने काढले जाते आणि दिसायलाही एकदम भारी दिसते. त्याच्यानंतर इथं पण एक रांगोळ टाकत असते. सहसा मी तुळशीच्या समोर ना टिपक्यांचीच रांगोळ टाकते. टिपक्यांची रांगोळ टाकणं शुभ असतं, तर शक्य झाल्यास सहसा टिपक्यांचीच रांगोळ टाकते. तर चला इथं पूजा करून झालेली माझी सगळी तुळशी मातेची.
समोर जो हा गुलाब लावलेला आहे ना, तर तो गुलाब थोडासा पिंक कलरचा येतो आणि त्या गुलाबाला दररोजचे तीन चार तीन चार फुलं असतातच. त्यातले मी दोन तीन फुलंही देवपूजेसाठी तोडून घेत असते. तुम्ही तर पाहू शकता फुल जे आहे ना गुलाबाचं, तर ते एकदम भरगच्च असं फुल आहे आणि देवाऱ्यात एवढं सुंदर दिसतं ते फुल. सगळे फुलं तोडून घेतले. उंबरठ्याचं पूजन करायचं होतं ना, तर म्हटलं चला उंबरठा पुसून घेऊ, तोपर्यंत तो सुकतो. तर उंबरठा पुसून घेतला. मागच्या साईडनं जे थोडेफार फुलं होते ना, तर ते पण तोडून घेतलेले. आणि चाफ्यालासुद्धा एकदम छान फुलं येतात आता. तीन चार तीन चार देवपूजेमध्ये फुलं तोडल्या जातात. इथं मला उंबरठ्याचं पूजन करायचं होतं, तर इथं मला हळदीचं लेपन करायचं आहे आज. तर आता खूप दिवस झाले हळदीचं लेपनच नव्हतं केलं, तर म्हटलं चला आज हळदीचं लेपनही करू. तर पूर्ण हा डिटेल व्हिडिओ ना तुम्हाला पूजापातीचाच येतो आहे, जास्त काही मी व्हिडिओमध्ये शेअर केलं नाही. तर इथं मी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळी मी तुम्हाला सांगितलेले आहे हळदीचं लेपन करताना कशा पद्धतीनं करायचं. ते लेपन करून घेतलं. त्याच्यानंतर इथं मग दोन्हीकडून दोन दिवे लावून घेतले. त्याच्यानंतर इथं फुला गुलाबाचे फुलं तोडले होते ना, तर त्यातल्या ज्या पाकळ्या होत्या थोड्याशा काढून घेतल्या आणि त्या पाकळ्यांनी इथं थोडासा उंबरठा सजून घेतलेला आहे. रांगोळ काही टाकली नाही मी आज, कारण देवांश काही रांगोळ ठेवत नाही, तो खेळत बसतो त्या रांगोळसोबत, तर मग रांगोळ काही टाकली नाही. इथं लगेच हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा वाहून मी उंबरठ्याचं पूजन करून घेतलेले आहे. हे जे तुम्हाला बोळके दिसत आहेत ना, तर हे मी दिवाळीच्या वेळेस आणलेले. एवढे सुंदर असे बोळके दिसायलाही खूप भारी दिसतात आणि दिवे पण त्याच्यामध्ये खूप वेळ जळतात. घराचा उंबरठा हा जर चांगला असेल किंवा घराचा उंबरठा पाहिल्यानंतर पुढच्या व्यक्तीला जर असं चांगलं वाटत असेल घरात येण्याच्या अगोदर, तर त्या व्यक्तीला समजून जाते की घरातून सुद्धा वातावरण कशा पद्धतीनं असेल. असं अधूनमधून आपण खरंच उंबरठ्याचं पूर्ण पूजन करायलाच पाहिजे.
साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे ते एकदंत, तिसरे कृष्ण पिंजाक्ष, चौथे गजवर्धकते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नामते, सातवे विश्वराजेंद्र, आठवे धुवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे श्री बारा तीन संध्या म्हणे नर, विद्याविधी नसे त्याला, प्रभुतू सर्व सिद्धीत. विद्यार त्याला मिळते विद्या, धनार त्याला मिळते धन, पुत्रार्थ.
सगळ्यात पहिले मी देव्हाऱ्यातल्या देवांना स्नान घालून घेतलेले आहे, त्यांना त्यांच्या जागी म्हणजे स्थान देऊन दिलेले आहे. फुलं, अक्षदा, हळदी कुंकू, अष्टगंध हे सगळं अर्पण केलं आणि त्याच्यानंतर आरामशीर इथं मी गणपती बाप्पांचा अभिषेक करत होते. पहिले खूप वेळ पाण्यानं अभिषेक करून घेतला, त्याच्यानंतर कच्च्या दुधानं अभिषेक केला, त्याच्यानंतर चंदनाच्या पावडरनं अभिषेक करून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं कधीतरी अभिषेक केला जातो, नेहमी तर काही करत नसते, पण जेव्हा वेळ भेटला तेव्हा नक्कीच करते. त्याच्यानंतर खूप साऱ्या अशा गुलाबाच्या पाकळ्या होत्या, त्याच्या त्यांना पण सुद्धा अभिषेक करून घेतलेला आहे.
अभिषेक करताना मी काय म्हणत असते, गण गणपताय नमः हा मंत्र मी तोंडामध्ये सुरू ठेवत असते. गणपती स्तोत्र म्हणत असते, गणपती अथर्व शीर्षकही म्हणत असते. गणपती अथर्व शीर अथर्व शीर्षक हे माझं काही पाठ नाही, पण मी ते पुस्तकां प पुस्तकामध्ये पाहून, म्हणजे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे ना त्यामध्ये पाहून मी एक वेळेस म्हणत असते. त्याच्यानंतर लाल फुल होतं जास्त जास्वंदाचं, ते अर्पण केलं. आणि तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एका कुंडीमध्ये ना खूप साऱ्या हराळी उगलेल्या आहे, तर त्याच हराळी सगळ्या तोडून घेतल्या आणि त्यासुद्धा गणपती बाप्पाला अर्पण करून दिलेल्या आहे. इथं माझी पूजा पूर्ण करून झालेली होती, तर ग हराळीच वाहायची बाकी होती आणि आरत्या करायच्या बाकी होत्या. इथं मला स्वामींचाही जप करायचा होता. स्वामी चरित्र सारामृता या पुस्तकातले तीन अध्यायी वाचायचे होते. तर इथं लगेच मग मी माळ जप करून घेतलेला आहे. स्वामींच्या म्हणजे जी माळ जप आहे ना तर ती मी तीन वेळेस करत असते. कधी घाई गडबड असली तर मग एक वेळेसही करते. लगेच अध्यायी वाचून घेतले आणि त्याच्यानंतर लगेच आरत्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. आरत्या मी सहसा कापुरानंच करत असते. कापूर आरतीमध्ये टाकत असते आणि त्यांनाच आरती करून घेत असते. इथं सुंदर अशी माझी पूजा करून झालेली आहे. सगळी पूजा व्यवस्थित झाली. घर एकदम प्रसन्न होतं. घरातलं वातावरण ते प्रसन्न राहतं, खूप छान वाटतं अशी जर सकाळी सकाळी देवपूजा केली ना. तर चला बाकी राहिलेले कामही करते आणि तसं तुम्हाला शेअरही करते. तर चला ताईनो, इथं माझी आत्ताच देवऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झालेली आहे आणि थोडंसं व्हिडिओचं काम बाकी ना कालच्या, तर ते काम करून घेते. साबुदाणा खिचडी बनवायची पण थोड्या वेळानं बनवते. तर चला मी आता पटकन ते काम करते आणि साबुदाणा खिचडी बनवते, तसं मी तुम्हाला ते दाखवते. तर तर इथं देवांश स्कूलमधून आलेला आहे. देवांचं सगळं आवरून झालेलं आहे, देवांचं जेवणही झालेलं आहे. आणि समोरच्या जाधव ताईनं तर त्यांचा फोन आला की आपण केंद्रामध्ये जाऊ. आज चतुर्थी पण आलेली आहे आणि गुरुवार पण आहे. तर मग त्यांना पण केंद्रात जायचं होतं. खूप दिवस दोन तीन वेळेस म्हटलं त्यांना, पण जाण्याचा काही योगच नाही आला. तर मग आजचा दिवस चांगला होता. तर मग त्यांचा फोन आला की आपण चालता का केंद्रामध्ये? म्हटलं ठीक आहे, जाऊ आपण केंद्रामध्ये. तर स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आहे. आम्हाला जवळच पडतं, दहा पंधरा मिनटं लागतात समजा जायला. पंधरा पंधरा वीस मिनटात म्हणजे पायी जर गेलं तर पंधरा वीस मिनटं लागतात. तर मग आम्ही पायीच जाणार आहे. देवांश पण येणार आहे, त्यांची मुलगी नविबा, तर ती पण सोबत असल्यामुळे मग देवांश पण येणार आहे. आणि उद्या देवांचा बड्डे असल्यामुळं देवांशचाही म्हणजे आज स्वामीचं दर्शन होऊन जाणार. तर चला तुम्हाला दाखवते आमच्या इथलं स्वामींचं केंद्र. पाहिलेलं आहे तुम्ही बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये, पण आज जरा शांतता राहणार, थोडंसं दुपारच्या वेळेस चाललेलं आहे ना, तर थोडीशी शांतता असते दुपारी. तर चला मग.
तर इथं आम्ही केंद्रामध्ये पोहोचलो होतो. सुरुवातीला आपण केंद्रामध्ये आलो तर सुरुवातीला आपल्याला इथं स्वच्छ पाय धुवून घ्यावं लागतात. याचं कारण हे की आपण कुठं लागबोड झालेली असली किंवा आपल्या पायाला कुठं धूळ लागलेली असली, कुठे एखाद्या अस्वच्छ जागी जर आपला पाय पडलेला असला तर त्याच्यामुळं पाय धुवून स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला केंद्रात जावं लागतं. हा पहिला नियम आहे केंद्रातला. त्याच्यानंतर असं हे एक गोमूत्र ठेवलेले असतं, ते गोमूत्रसुद्धा आपल्याला थोडंसं आपल्या अंगावरती शिंपडून घ्यावं लागतं. तेही बऱ्याच जणांना माहीत असेल ते बरं का बरं शिंपडलं जातं. सुरुवातीला जेव्हा हे मंदिर होतं ना तर तेव्हा आम्ही खूप दिवसापासून इथं यायचं. मला आता जवळपास दहा बारा वर्ष झाले मी केंद्रात येते. तर सुरुवातीला काहीच नव्हतं इथं. इथे आता खूप सारी सुधारणा झालेली आहे. हे जे औदुंबराचं झाड दिसतं ना, आम्ही सुरुवातीला यायचो तर ते एकदम छोटंसं होतं. आता भव्य मोठं असं हे झाड झालेलं आहे. पहिले आपल्याला औदुंबराच्या झाडालाच प्रदक्षिणा घालून मग मंदिरात, म्हणजे मंदिरात म्हणण्यापेक्षा केंद्रात जावं लागतं, स्वामींच्या दरबारात जावं लागतं. तर इथं मग आम्ही दरबारात आलेलो होतो. एकदम तुम्ही पाहू शकता एकदम शांतता होती. आम्ही तिथं जपमाळ ठेवलेल्या होत्या ना, तर त्या जपमाळही केल्या अकरा अकरा. त्याच्यानंतर थोडेसे मुलं इथं खेळत होते. आम्ही थोडंसं निवांत असं बसलेलो होतो. असे अधूनमधून एक दोन दोन तीन दोन तीन जणं येत होते आणि स्वामींच्या दरबारात दर्शन घेऊन जात होते. गुरुवार होता, चतुर्थी होती आणि दिवस पण चांगला होता. स्वामींचाच दिवस असल्यामुळं खूप सेवेकरी झालेले. आजकाल सेवेकरी एवढे झालेले, खूप सारे सेवेकरी झालेले. आणि जे कोणी सेवेकरी झाले नसतील त्यांनी नक्की सेवेकरी व्हा. येता येता गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे आमच्या कॉलनीमधलं, तिथंसुद्धा दर्शन घेतलं. तर चला घरी जाते आणि घरी गेल्याच्यानंतर परत बोलते.
तर चला आत्ताच मंदिरातून आले. त्याच्यानंतर एक कप चहा घेतला. थोडंसं माझं हलकंसं डोकं दुखल्यासारखं होतं आहे. कधीतरी आपण असं कुठं बाहेर जातो ना, तर बाहेर गेल्याच्यानंतर मग आपल्याला ते थोडंसं डोकं दुखल्यासारखं होतं. तर तसंच मला झालेलं आहे. तर चला मला आता गुरुवार जो मी पकडते ना, तर त्या गुरुवारची पूजासुद्धा मांडायची आहे. संध्याकाळचा स्वयंपाक, नैवेद्य हे सगळं बनवायचं आहे. आता बरोबर पाच वाजलेले, म्हणजे येऊन अर्धा पाऊण तास झालेला आहे. पण थोडंसं मग मी चहा घेतला, थोडंसं आराम केला दहा पंधरा मिनटं. तर म्हटलं चला आता व्हिडिओचा एंडच करूया. तर संध्याकाळचं तर मी तुम्हाला काही रुटीन शेअर करणार नाही, कारण संध्याकाळी आता मोदक बनवायचे, नैवेद्य दाखवायचे आहे. त्याच्यानंतर माझे जे गुरुवार पकडते त्या गुरुवारची मला पूजा मांडायची आहे, ग्रंथसुद्धा वाचायचे, असे बरेचसे कामं आता संध्याकाळचे. तरी पण माझ्या मुलीनं घरी ना मी येण्याच्या अगोदरच झाडझूड करून ठेवलेली आहे. भांडे लावून, जे भांडे घासून ठेवलेले होते ते भांडे लावले तिनं. त्याच्यानंतर कपडे काढून आणले, कपड्यांच्या घड्या केल्या, म्हणजे बरेचसे कामं तिनं करून ठेवलेले. मी आता पटकन ना थोडीशी फ्रेश होते आणि पूजा मांडून घेते, त्याच्यानंतर मग परत स्वयंपाकाला लागते. तर चला ताईनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण असे एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.